आपण एक भाषिक खेळ घेणार आहोत, जोडसाखळी. या खेळाचा हेतू आहे शब्द संपत्ती वाढली पाहिजे. तुम्ही काय करायचं, एकानं फळांचं नाव सांगायचं आणि दुसऱ्यानं अगोदर सांगितलेल्या मुलाचं जे फळ आहे ते नाव सांगायचं आणि नवीन फळ सांगायचं. आणि जो क्रमवार सांगत नाही तो ह्या खेळातून बाद होईल. चला तर मग आपण खेळाला सुरुवात करूया. हा.
आंबा. आंबा, अननस. आंबा, अननस, केळी.
छान.
आंबा, अननस, केळी, सफरचंद. आंबा, अननस, केळी, सफरचंद, फणस.
हा.
आंबा, अननस, केळी.
हा, चल बाद बाद. हा.
आंबा, केळी.
हा, चल बाद. हा.
आंबा, अननस, केळी.
हा, चल बाद. हा, या इकडे जवळ या, गोल करा.
आंबा, अननस, केळी, सफरचंद, फणस, स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी. छान, व्हेरी नाईस.
आंबा, अननस, केळी, सफरचंद, फणस, स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी, ड्रॅगन फ्रूट.
हा.
आंबा, अननस, केळी, सफरचंद.
चला बाजूला आउट. हा.
आंबा.